नमस्कार मित्रांनो, आज ओवल्याच्या मैदानात सुंदर अशी बिंजोडची प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे नाव होता राहुल रणबील बाई डब्ल्यू कल्याण यांचा बिंजोडला नाव होता आणि त्यांना त्यांच्यावर नाव फिरवले आहे कारगिल ग्रुप ग्रुपने. यांचा राणा आणि बादल ही जोडी पालाला निघाली आहे बघा. तर मित्रांनो, दुसऱ्या साईडला आपल्याला गाडी दिसते. मित्रांनो, ज्या बैलांना अखंड भारत गाजवला, महाराष्ट्र गाजवला, असा मथुर देखील पालायला निघाला आहे. बघू शकता, मथुर सोबत आज आपल्याला विमान पालताना दिसणार आहे. तो देखील सुद्धा खाली निघालेला आहे.
आपले सरचे स्वागत आहे.
डोल्याचे पारणं फेडणारी लढत जमली बघा मित्रांनो. सुंदर बादल आणि मथुर विमान अशी ही डोला फेडणारी बिंजोडची महत्त्वपूर्ण आजची लढत जमलेली आहे डोल्याच्या मैदानात आज. बघू शकता तुम्ही विमान.